याबद्दल काय बोलाल?
नाही, समस्या तर आता म्हणजे कसं आमचं रोडचं तर काम म्हणजे सगळं म्हणजे आता बापूंनी म्हणजे केलेलंच आहे, ते विषय तर म्हणजे रोडचा तर काय नाही. आणि पाण्याचा विषय असेल तर पाण्यात आता पहिली जी अकरा गावं घेतलीत कॉर्पोरेशननी त्यांनाच जर नसेल तर आता नंतरची तेवीस गावं घेतली ह्यांच्या काय लगेच समस्या ती सोडवणार आहेत तेव्हा. जरी अगदी आता नवीन जरी आले आणि कोणी जरी आले तरी शेवटी आता नवीन असल्यानंतर ती काय करू शकत नाही ना. तशा तर बाकी बाकी आमच्या समस्या आहेत. रोडच्या तर आता रोडचा म्हणजे आता त्यांनी रोड केल्या म्हणून तर आमचा रोडचा काय विषय नाही.
बरोबर आहे, तुम्ही अगदी एक खरी गोष्ट बोललात की पहिलेच बारा गावं त्यांना व्यवस्थित नाहीत, आमच्या तेवीस गावांना कुठून मिळणार.
हं. हां
पण एक गोष्ट आहे की जो उमेदवार आहे, आपल्याला कुठल्या पक्षाची गोष्ट करायची नाही, जो उमेदवार आहे तो तर आश्वासन देतो ना, मला जर निवडून दिलं तर मी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडतो.
हं. हां
म्हणजे याबद्दल काय बोलाल मग आता तुम्ही?
नाही नाही हो का, आपण म्हणत नाही की समजा आपण जर आपण आपण आपल्या आपण जर नेल्या आपल्या समस्या त्यांच्यापर्यंत जर नेल्या तर आता समजा असं ती पण आपल्याला हीच उत्तर देणार ना की जी पहिले अकरा गाव आहेत पहिल्या म्हणजे आता त्यांना हे केल्यानंतर मग तुम तुमच्यापर्यंत येणार ना. जर त्यांनाच पूर्तता नाही तर आपल्यापर्यंत लगेच कसे येणार? सगळी ते देताना आश्वासन देणारच आहेत.
हां, बरोबर.
म्हणजे अगदी कुणीही नवीन असला काय जुना असला काय. आणि आता आमचं आता नवीनच गावं घेतलेली आहेत ना, ही काय आमची पहिले घेतलेली नाहीत, अकरा गावं घेतले त्यांच्या तेवीस गावे आमची नंतर घेतली, त्याच्यानंतर इलेक्शन लागलेले.
बरं, तुम्हाला काय वाटतं? ते एक नॉर्मल जनरल मी माझ्याकडून एक प्रश्न तुम्हाला विचारू इच्छिते. आताचं जे वातावरण आहे निवड निवडणुकीचं बघता तुम्हाला काय वाटतं की कुठलं म्हणजे कोण बाजी मारू शकतं, म्हणजे असं नॉर्मली तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही तसं काही सांगू शकत नाही ना. कसं आहे का माहिती, मी आता हा अडतीस म्हणजे मतदारसंघ आहे ना, मी ह्याच्या सगळे टॉपचेच आहेत. उगाच म्हणजे असं कुणीही काही कमी जास्त आहे आणि सगळ्यांच्या लागेबंदीच असतात मी ह्याच्या, त्याच्यामुळं मग इलेक्शन कसं होईल हे सांगता सांगूच शकत नाही तसं.
म्हणजे जनतेचा कौल कुणीकडे जाईल, कसा जाईल, आपल्याला काय सांगताय?
नाही नाही तसं सांगू शकत नाही. पहिले कसं होतं वार्ड कमी होता, आता वार्ड मोठा आहे. वार्ड मोठे असल्या कारणाने मी आता तसं सांगू शकत नाही की आता हा हाच उमेदवार येईल म्हणून. कामं तर सगळीच करणार आहेत आल्यानंतर. आणि आता कसं होतं पहिले म्हणजे नऊ नगरसेवक होते, नऊ नगरसेवक होते, आता दोनच नगरसेवक होते. त्याच्यात म्हणजे कसे दोन जेंट्स आहेत आणि बाकीच्या लेडीज आहेत.
हां, बरोबर.
हां, मग त्याच्यात नऊमध्ये बाकीचे म्हणजे सगळे आता पहिले कसं एवढ्या वार्डात नऊ नगरसेवक होते, आता त्याच्यामध्ये येणार किती, दोन नगरसेवक आहेत आणि तीन लेडीज येणार.
हां हां,
मग आता कामं कोण करणार ह्याच्यावरती आल्यानंतरच कळेल ना.
बरोबर. Thank you sir, आमच्या या न्यूज चॅनलला आपण एवढे चांगलं प्रतिसाद दिलात त्याबद्दल धन्यवाद सर.
हां, धन्यवाद धन्यवाद.